ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या व जातीय तेढ निर्माण करणाऱ्या गोपीचंद पडळकर व त्यांच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. ख्रिस्ती समाज अत्यंत शांतताप्रिय आहे आणि या समाजाचे बरेचसे प्रश्न हे प्रलंबित आहेत. धर्माधर्मात तेढ निर्माण करून खोट्या प्रचारामुळे काही धर्मगुरूंना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे जातीय तेढ निर्माण करून गरड ओकणाऱ्या व ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या गोपीचंद पडळकरला भारतीय न्यायसंहिता आणि जास्तीत जास्त कलम लावून गुन्हा दाखल करून त्यांना व त्यांच्या साथीदारांना जास्तीत जास्त दोन वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन ख्रिस्ती कृती समितीच्या वतीने दिले आहे. या निवेदनावर ख्रिस्ती कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
अ, गोपीचंद पडळकर या आमदाराने ख्रिस्ती धर्माला, ख्रिस्ती धर्मगुरूंना मारण्यासाठी जी सुपारी जाहीर सभेमध्ये सुपारी देऊन एक प्रकारे ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूंवर, ख्रिस्ती समाजावर दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज औरंग छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्व धर्मगुरू आणि नागरिक या ठिकाणी या आंदोलनासाठी आम्ही उपस्थित झालेलो आहोत.
समाज आहे, भारतावर प्रेम करणारा समाज आहे, भारतातील प्रत्येकावर प्रेम करणारा समाज आहे. कारण लहानपणापासून आम्ही हेच शिकलो ना, भारत माझा देश आहे, कोणा एकाची जागिरी नाही, आमचा देश आहे, आम्ही इथंच जन्मलेलो आहोत आणि इथंच डोकं टेकणार आहे. आमचा देश आहे, पण आमच्या प्रत्येकावर आम्ही प्रेमच करणारे आहोत. राष्ट्रावर प्रेम करणारी लेकरं आहोत आम्ही, आणि राष्ट्राच्या उन्नतीसाठी, हितासाठी बलिदानी झालेले सुद्धा आम्हीच लोक आहोत. इतिहास साक्षी या गोष्टीला. शैक्षणिक क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो, कोणत्याही प्रकारच्या क्षेत्राचा, इव्हन जितके संशोधन चाललेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये या देवाच्या लेकरांचा खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. आम्ही स्वतःसाठी जगत नाहीत, आमच्या नावासाठी जगत नाहीत, आम्ही येशूसाठी जगत आहोत. म्हणून येशूच्या लेकरांना धमकावण्याची भाषा कोणी करू नये, आणि ज्यांनी केली असेल परमेश्वर तर पाहूनच घेईल. निश्चित जाणार, खूप लवकर परमेश्वर पाहणार आहे. आमेन. फक्त आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया, ज्यावेळेस ख्रिस्ती समाज शांत शांत, काही तरुण लेकरं आमच्याकडे आहेत, खूप उत्साही आहेत गल्ली बोळात शिरायला, तुम्हाला विनंती आहे, अजिबात आता त्या गल्ल्या बोळात जायची गरज नाही.
तुम्हाला उलटा पालथ हवी ना, फक्त गुडघ्यावर या, हादरून जाईल सत्ता, गुडघ्यावर या, प्रार्थना करा, सगळं बदलून जाईल. त्यांच्यासह आहे. आमेन.
देऊ नका आम्हाला. मी विनंती करतो की आमच्यामध्ये right reverend bishop R B Gaikwad पाळक साहेब आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द दोन मिनिटांमध्ये संपवावे.
Praise the Lord, praise the Lord, hallelujah. आजचा हा जो निषेध मोर्चा आहे, या माध्यमातून मला फक्त दोनच मिनिट दिलेले आहेत. तर दोन मिनिटात माझ्या आयुष्यात कधीच बोललेलो नाही, कधीच नाही बोललो, आयुष्यात नाही बोललो. प्रस्तावनेच मला पंधरा मिनिटं लागतात, संदेशाची प्रस्तावना पंधरा मिनिटाची परंतु समय ओळखून हे करा असं पवित्र बायबल सांगत आहे.
वेळ कमी आहे.
प्रत्येक गोष्टीला एक उचित समय असतो, हरकत नाही. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, कृती समितीचे पदाधिकारी, डायरेक्टर विजय भाऊ गुड्डू, त्यांचे सर्व तरुण कार्यकर्ते, आलेले सन्माननीय सर्व देवाचे महान धर्मगुरू बिशप वर्ग आणि चर्चे सर्व पवित्र जन, आनंद वाटतो की हा संपूर्ण माहोल पाहून एक मन भरून येतं की आपल्यामध्ये युनिटी किती आहे, एकी किती आहे. असो प्रियानो, जो काही वादळ आज महाराष्ट्रामध्ये होत आहे, हे वादळ अत्यंत कठीण आहे. हे वादळ एक नाहीये, असंख्य वादळ उत्पन्न होणार आहे. म्हणून आम्हाला एकच मी सांगेल सुरुवातीला की घाबरून जायची गरज नाही, प्रभू आपल्यासोबत आहे. गोपीचंद पडळकर याला गोपी गोपी म्हटलं पाहिजे. हा गोपी दादा याची फार काही दिवसांनी हाल होणार आहे. मी नाही बोलत, पवित्र बायबल सांगत आहे. गोपीचंदचं जर आम्ही मागचं बॅकग्राऊंड जर पाहिलं, मी आज बऱ्याच त्याच्या काही गोष्टी ऐकतोय मी. हा गुंड वृत्तीचा माणूस आहे, याच्या तोंडाला हाड नाहीये, हा भरकटलेला आहे आणि प्रत्येक पक्षाने त्याला ओकून टाकलेला आहे. त्याचं एकच टार्गेट आहे, काहीतरी एखादा व्यक्तीला धरायचं आणि त्याचं एक खजिना तयार करायचा आणि त्या माध्यमातून लोकांना भडकवण्याचं. तर आम्ही पाहतो की हा जो व्यक्ती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक काहीतरी भांडवल करतो आणि त्या भांडवलाच रूपांतर तो स्वतःचं वर्चस्व समाजामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो. ऋतुजा ताईंच्या मृत्यूबद्दल आता ती कशी बिचारी मेली हे माहिती नाही अजून, कोर्ट सांगेल कसा प्रकार घडलेला आहे. आत्महत्या केली की तिला कोणी मारलं, परंतु देवबाप तिच्या आत्म्यास शांती देवो. तिच्या कुटुंबाबद्दल त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व धर्मगुरू, सर्व आमचा समाज त्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्या दुःखामध्ये सहभाग आहे, हा भाग वेगळा. परंतु मी हे म्हणेल की गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, तर माझे काही भाऊ म्हणले बक्षीस, हे बक्षीस नाहीये, बक्षीस काहीतरी जिंकल्यानंतर मिळतं, हे बक्षीस नाही, ही सुपारी आहे. आणि ही सुपारी एक एक लाखाची आणि दहा दहा हजाराची, एक एक लाखाची, दोन दोन लाखाची काय असेल ते अकरा लाखाची असेल, परंतु मी एकच म्हणेल गोपीचंद भाऊला की जर का महाराष्ट्रामध्ये कुठेही काहीतरी झालं, एखादा एखाद्या पाळकाला थोडाशी गालबोट जरी लागलं तर आम्ही त्याला धरणार आहोत की त्याने तो खून केलेला आहे. आम्ही त्याला धरणार आहोत, त्यांच्या पक्षाला धरणार आहोत, त्यांच्या संसदेला आम्ही धरणार आहोत. म्हणून माझी विनंती आहे गोपीचंद दादा, तुम्ही ह्या गोष्टीमध्ये पडू नका. तुम्ही पाळकांना हल्ला करणं करणं म्हणजे परमेश्वराच्या बुबुळाला हात घालणं, लक्षात घ्या. कारण पवित्र बायबलमध्ये पाऊल आहे, हा पावलाने देखील ख्रिस्ती लोकांना मारण्याचा कट केला, परंतु परमेश्वराने पावलाला धाडकन खाली पाडलं आणि त्याच्या कोण प्रभूची सेवा करून घेतली. तसा गोपी तुला एक दिवस असा देव तुझा गोपी.